1000 कडबा घेतला त्याला एक 5-25 पेंड्या आपण फ्रीमध्ये देऊ शेतकरी लोकाला, खाऊ गिरायकाला.
बर, ठीक आहे. आपण मित्रांनो, मी राम, शेत शिवार न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, मी आज मंगळवेढ्यामधील बोरावळे नाका या दत्तात्रय लाळे यांच्या शेतीवर मी आत्ता आलेलो आहे. तुम्ही बघू शकता, मी आत्ता यांच्या शेतावर बांधावर उभा आहे आणि यांच्या पाठीमागं जो कडबा तुम्हाला दिसतोय हा कडबा विक्रीसाठी उपलब्ध आहे. आणि या कडब्याची पूर्णपणे माहिती, हा कडबा ह्यांनी कसा पिकवला आहे, ह्याला काय यांचं नियोजन आहे आणि ह्या कडब्याचं शेकड्याचे दर काय असतील किंवा 1000 पेंडीचे काय दर असतील आणि कडबा पोच करण्याचं किंवा शेतावर येऊन न्यायचं यांची कशी पद्धत यांनी पूर्णपणे माहिती दिलेली आहे. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून मला एकच सांगणं आहे की मला फोन भरपूर येत होते, कडब्याचे तुम्ही दर टाका, कडब्याचे दर टाका. आज व्हिडिओ मी हा त्यांच्यासाठी बनवला आहे आणि आज दिनांक आहे 23 फेब्रुवारी 2024. मग कडब्याची काय पूर्णपणे माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहे. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. हा बघून घ्या तुम्ही कडबा, दत्तात्रय लाळे यांचा हा कडबा, यांच्या रानातला हा कडबा विक्रीसाठी उपलब्ध आहे. आणि तुम्ही बघून घ्या, हे काळ्या मातीतला आहे ना हे सगळं, हे काळ्या मातीतला हा कडबा आहे यांचा.
काळ्या मातीतलं
टोटल किती आहे मालक आपल्यापाशी कडबा?
माझ्याकडं टोटल आता सध्या 20,000 कडबा आहे, 20,000 पेंडी आणि टोटल ऑर्गॅनिक आहे.
20,000. हां,
म्हणजे मी 1 किलोसुद्धा रासायनिक खत पेरलेलं नाही.
बर
मी काय करतो, दरवर्षी मेंढरं बसवतो रानामध्ये आणि हरभऱ्याचा बेवड करतो.
बर बर.
त्यामुळं इतकी जमीन सुपीक होती आणि बिगर केमिकलचा कडबा आणि बिगर केमिकलची ज्वारी ग्राहकाला ज्याला खायचं आहे त्याला ती प्राप्त होती.
हं, हं, हं. बर.
मुळात मंगळवेढा ही संतांची भूमी आहे.
हं,
दामाजी पंताच्या पवित्र भूमीमध्ये अतिशय उत्कृष्ट पद्धतीची जमिनीची ठेवण या मंगळवेढ्यामध्ये आहे.
हं.
या जमिनीला कमी पावसावर अतिशय उत्कृष्ट कडबा आणि अतिशय उत्कृष्ट ज्वारी जी आज मिलेट्समध्ये उपलब्ध आहे, ज्याच्यामुळं कुठलाही रोग होत नाही. अतिशय सुंदर असं पीक मंगळवेढ्याच्या शिवारामध्ये तुम्हाला मिळेल. मी तर माझ्या स्वतःच्या शेतामध्ये 1 किलोसुद्धा रासायनिक खत पेरत नाही.
बर.
त्यामुळं माझ्या शेतीतला कडबा आणि ज्वारी अतिशय उत्कृष्ट आहे. ज्यांना तुमचे आज तुम्हाला जे BP sugar जे रोग होतात त्याला कारणीभूत गहू, तांदूळ असे भाग आहेत, परंतु ही बिगर पावसा नुसत्या पावसाच्या जीवावर जे आलेलं आमचं जे पीक आहे हे अतिशय शरीराला उत्कृष्ट आहे.
हं, हं, हं. हं, हं.
त्यामुळं मंगळवेढ्यातली ज्वारी अतिशय लोकांनी चांगल्या पद्धतीनं विचार करून न्यावी, कारण अतिशय सुंदर बिगर म्हणजे देशी ज्वारी ज्याला म्हणतो त्याचं बियाणं फक्त तुम्हाला मंगळवेढ्यात उपलब्ध होईल.
बर.
आणि इथं पाणी न देता फक्त पावसाच्या जीवावर उत्कृष्ट अशी शेती केली जाते आणि त्याचा पोत जमिनीचा आम्ही खत न पेरता सुधारतो.
हं.
मेंढरं बसवणे आणि दरवर्षी हरभऱ्याचा बेवड करणे, पिकांची फेरपालट करून आम्ही ज्वारी करतो. त्यामुळे उत्कृष्ट पद्धतीची ज्वारी तुम्हाला नक्कीच खायला मिळेल.
आपल्याकडे किती स्टॉक आहे म्हणला तुम्ही सगळा?
आमच्याकडं माझ्या ग्रुपमध्ये 1 लाख कडबा आहे. 1 लाख पेंडी माझ्या ग्रुपमध्ये आहे. माझ्या मित्रांच्या ग्रुपमध्ये 1 लाख पेंडी मिळेल.
बर. तुम्ही दिले का आतापर्यंत कोणाला कडबे दिलेत का?
द्यायला चालू आहे सध्या.
कसा शेकडा देता काय?
आता कसा शेकडा, ही माझी पेंडी 20 रुपयाने विकायची आहे आणि यातली लहान पेंडी जर पाहिजे असेल तर तुम्हाला 12 रुपयापासून 15 रुपये, 17 रुपये पर्यंत तुम्हाला मिळेल.
हां. बर. बर. आता ही जी तुम्ही पेंडी धरली ही लहान आहे का मोठी?
ही लहान मोठी पेंडी आहे ही.
कुठली ही?
हो हो, ही पेंडी हा बघून घ्या.
बर, हे बघून घ्या तुम्ही मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, मोठी पेंडी आहे ही.
आणि तुम्हाला कमी उंचीचा आणि लहान पेंडी जर पाहिजे असेल तर तुम्हाला 12 रुपयापासून सुद्धा पेंडी मिळते.
बर, तरी समजा एका शेतकऱ्याला असू द्या किंवा कोण अजून घेणारे कोण सामान्य नागरिक असू द्या, जेणेकरून तर 1000 पेंडीचे साधारण कसे दर होतील काय?
माझ्या ग्रुपमध्ये आहे. 1000 पेंडीचे जर साधारण तुम्हाला एका पेंडीला 12 रुपये जरी धरलं तर 1000 पेंडीला 12 रुपये पासून ते 20,000 रुपयेपर्यंत दर मिळेल तुम्हाला.
हां. बर, 20,000 पासून दर मिळेल. आणि कडब्याची सोय कशी आहे, म्हणजे घरी घरपोच आहे का?
कडब्याची सोय कशी आहे, इथं लोकलला ट्रक्स भरतात. इथं नाक्यावर इथं कष्टकरी माणसं भरपूर आहेत जे काम करतात, रोज इमानदारीनं काम करतात.
हं, हं. हं.
ते 2,500 रुपये एका ट्रकला भरायला पैसे घेतात भरणीवर.
हं. हं.
आणि तिथून त्यांचं वाहन जर असेल ट्रक तर त्या ट्रकमध्ये ते भरून देतात. त्यांचं ट्रकचं भाडं काय असेल ते 2,500-3 हजारपर्यंत जातं.
बर.
सरासरी 4 रुपये पेंडीला आसपास 4-5 रुपये नगाला खर्च येतो आपल्याला तिथंपर्यंत जायला, आपल्या जागेवर जायला.
बर बर. हे आता हे जे हातातली पेंडी तुम्ही सांगितलेली, हे 20 रुपयाला एक पेंडी म्हणला का तुम्ही?
20 रुपयाला एक पेंडी,
आणि या 1000 पेंडीचे साधारण किती दर होतील किंवा एका शेकड्याचे किती होतील?
20 रुपयाला एक पेंडी, 100 पेंडीला 2000, 1000 पेंडीला 20,000.
बर. तरी किमतीमध्ये काय कमी जास्त होतील का?
देऊ घे आपण कमी असते. मी सांगितलं नाही का, 12 रुपयापासून 20 रुपयापर्यंत भाव आहे कडब्याचा.
बर.
देऊ आपण, खाऊ गिरायक असेल तर त्याला देऊ आपण.
हं, हं, हं.
समजा एखाद्याला 1000 कडब्या घेतला, त्याला एक 5-25 पेंड्या आपण फ्रीमध्ये देऊ शेतकरी लोकाला, खाऊ गिरायकाला.
बर. ठीक आहे. आपला पत्ता तेवढा सांगा आणि मोबाईल नंबर.
हां, माझा मोबाईल नंबर आहे 9423 33 37 11.
हं. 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 बर.
लाळे कलेक्शन म्हणून माझं कापड दुकान आहे, तिथे येऊन संपर्क केला तरी चालतोय.
मंगळवेढा. हं. ठीक आहे. बघून घ्या तुम्ही शेतकरी मित्रांनो, यांचा हा कडबा विक्रीसाठी उपलब्ध आहे आणि या रानामध्ये जे कडबा जेवढा दिसतोय या मालकांचाच आहे, तुम्ही बघून घ्या. सांगा मालक पहिल्यांदा काय?
सिद्धेश्वर रेव, सिद्धेश्वर रेवप्पा पट्टणशेट्टी.
बर, पूर्ण. हां. बरं, आता हे जे रान आहे हे तुमचंच आहे.
हां, ही 10 एकर आहे.
किती एकर आहे टोटल हे रान? 10 एकर रान आहे का? हे कडबा सगळा तुमचाच आहे.
होय.
बर, आणि काय सांगितले तरी शेकड्याचे दर काय सांगितले?
ह्याच विक्रीचा दर होय, विक्रीचा 13,000च्या पुढं.
हां, विक्रीचा दर 13,000च्या पुढं.
पुढं. म्हणजे 13 रुपयाला एक पेंडी.
13 रुपयाला एक पेंडी.
हा, यावी अशी अपेक्षा आहे.
बरं, आता टोटल स्टॉक किती आहे रानात आपल्या?
की 10,000च्या वर आहे.
10,000च्या वर आहे.
पेंड्या ह्या असल्या.
बरं बरं, आतापर्यंत दिलाय का कडबा कोणाला काय?
नाही कोणा.
नाही का? मागणी वगैरे कुणी अजून काय?
आणि तर नाही, बाहेर दर 16 ती चालू आहे.
बरं, हां.
मग आपलं शेतकऱ्याला तशी आता 15च्या आसपास पडते पेंडी.
बरं बरं, तरी 1000 पेंड्याचे किती होतील तरी?
1000 पेंडीचे 13,000.
बरं, आता समजा कोणाला तुम्हाला फोन आले किंवा रानात येऊन तुमच्याकडनं कोण कडबे जर मागा लागला, कडबा जर मागा लागली तर किमतीमध्ये काय कमी जास्त होतील का? कमी होतील का रेटमध्ये काय?
होय होय, कमी जास्त करून.
बरं, आणि कडब्याची सोय कशी असणार आहे? पोच करणार आहे का
जाग्यावर जाग्यावर.
नाही, जागेवर तुम्ही येऊन भरून न्यायचं असतंय.
जागेवर तुमच्या येऊन?
हा, तुमची सगळी जुळणी लावून देतो की.
बरं, तुम्ही बरं, ठीक आहे ठीक आहे. आपलं कॉन्टॅक्ट नंबर वगैरे काय मिळेल का?
होय, 95 27 62 34 0 5.
सांगा. 95 27 62 34 0 5. आपला पत्ता सांगा.
मेन रोड मंगळवेढा म्हणा किंवा सरप ही होय, हे बोराडे रोड.
हां, मंगळवेढा बोराळे रोड.
हा,
बरं, मालकाने पत्ता दिलेला आहे, कॉन्टॅक्ट नंबर पण दिलेला आहे आणि या कडब्याची माहिती पण दिलेली आहे. आणि कडबा काहीतरी रेटमध्ये कमी जास्त होतील. टोटल किती आहे म्हणलं काका आपल्यापाशी?
10,000 पेंड आहे.
10,000 पेंड्या आहेत या काकांपाशी. तुम्ही बघून घ्या, खाली कडबा ह्यांनी काढून ठेवलेला आहे आणि किमतीमध्ये पण काहीतरी कमी जास्त होतील. या स्क्रीनमध्ये या मालकांचा मी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. तुम्ही ज्यांना कोणाला कोण शेतकरी इच्छुक असतील त्यांनी डायरेक्ट या मालकांसोबत कॉन्टॅक्ट करून कडबा आपण घेऊ शकता. नाव काय आपलं?
नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव सोमनाथ बिभीषण वठारे, मुक्काम पोस्ट मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
हां, बर. बर.
तर आता सध्या यूट्यूब चॅनलचे प्रतिनिधी मंगळवेढा शिवारामध्ये
बोरा रोडला.
हां.
कडब्याची ज्वारीची माहिती घेण्यासाठी आलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सांगायची गोष्ट म्हणजे मंगळवेढा हे जसं ज्वारीचं कोठार अगदी दामाजी पंतांच्या कालावधीपासून आहे, तसंच पशुसाठी एक चांगल्या पद्धतीचा चारा म्हणून सुद्धा मंगळवेढ्यातला कडबा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा ओळखला जातो. मंगळवेढ्यातल्या कडब्याचं वैशिष्ट्य म्हणजे हा कडबा संपूर्णपणे पावसाच्या पाण्यावर आलेला असतो. याच्यामध्ये विहिरीचं किंवा बोरचं पाणी दिलेलं नसतं. त्यामुळं हा कडबा मंगळवेढ्यातला संपूर्णपणे सेंद्रिय पद्धतीनं तयार झालेला असतो. आणि इतर ठिकाणचा जो कडबा असतो तो जमिनीमधून काढताना किंवा उपडून काढताना असा कापून काढलेला असतो, त्याला बुडक्याचा अंश राहत नाही, त्यामुळे त्याच्यामधला कस कमी झालेला असतो. परंतु संपूर्ण मंगळवेढ्यामधला जो कडबा आहे हा उपडून काढलेला असतो मुळासकट, त्यामुळे त्याच्यामध्ये कडब्यामध्ये जो पशुसाठी लागणारा कस असतो तो शेवटपर्यंत एक वर्षभर टिकून राहतो किंवा एक वर्षापेक्षा सुद्धा जास्त टिकून राहतो. त्यामुळं जनावरांना त्याचा पोषणासाठी चांगला फायदा होतो आणि दुग्ध उत्पादनामध्ये त्याची वाढ होते. कसदार कडबा असतो, आरोग्यासाठी चांगला असतो, दुग्ध उत्पादनासाठी चांगला असतो. आणि आतापर्यंत हा कडबा सांगली, कोल्हापूर, पुणे अशा ठिकाणी विक्रीसाठी जात होता. पण मंगळवेढ्याच्या कडब्याची महती एवढी वाढली आहे आणि पशुखाद्य इतकं आता महाग झालेलं आहे आणि पशु दुग्ध उत्पादनाला पण आज सध्या दिवस चांगलेले असल्यामुळं संपूर्ण महाराष्ट्रातून दूध उत्पादक कडबा खरेदीसाठी मंगळवेढा इथे येत असतात. तर अजून कुणाला माहिती पाहिजे असेल तर या यूट्यूब चॅनल बघून पाहून दुग्ध उत्पादकांनी मंगळवेढा येथे यावं आणि मंगळवेढा इथल्या काळ्या कसदार जमिनीतला पौष्टिक असा चारा योग्य दरामध्ये मिळतो. आतापर्यंत इथं कडबा विक्रीची पद्धत म्हणजे शेकड्यावर हजारावर कडबा मिळत होता. आतासुद्धा मंगळवेढ्यामध्ये कडब्याची विक्री शेकड्यावर हजारावरच केली जाते. पण आता खरोखरच जर विचार केला तर वजनावर सुद्धा जरी कडबा द्यायचा म्हणलं तरीसुद्धा घेणाऱ्याला आणि विकणाऱ्याला सुद्धा तो फायदेशीर ठरू शकतो.
हं,
म्हणजे पेंडी लहान मोठी, दर कमी जास्त ह्याचा विचार न करता जर वजनावर कडबा खरेदी केला तर दर सरसकट मिळू शकतो आणि घेणाऱ्याला सुद्धा तो हलका आहे काय आहे याचा न बघता वजनावरच खरेदी केल्यामुळं घेणाऱ्याला सुद्धा त्याचा फायदा होऊ शकतो, विकणाऱ्याला सुद्धा फायदा होऊ शकतो. आणि ह्या कडब्याचं वैशिष्ट्य म्हणजे पांढरा शुभ्र कडबा पालेदार असतो, जनावरांना चविष्ट असतो.
हं.
अशा पद्धतीनं मंगळवेढ्यातला कडबा अतिशय चांगल्या पद्धतीचा आहे आणि संपूर्ण दुग्ध उत्पादकांनी मंगळवेढ्यामध्ये येऊन कडबा खरेदी करावा आणि आपलं दुग्ध उत्पादन वाढवावं एवढं मी सांगतो.
आता मला काय म्हणायचं, तुमच्या रानात टोटल किती कडबा शिल्लक आहे आता?
आता आमच्या रानामध्ये म्हणण्यापेक्षा आमच्या शिवारामध्ये
20,000, 2 लाख 10 लाख
हां. हां.
यावर्षी कडब्याचं उत्पादन तसं बऱ्यापैकी झालेलं आहे. पाऊस पण चांगला झालेला आहे.
हं.
दरवर्षी साधारण एकरी 500 पेंड्याचं कडबाचं उत्पादन व्हायचं, त्या ठिकाणी यावर्षी इथं 600, 700, 800पर्यंत उत्पादन झालेलं आहे.
बरं. हं. हं, बरं.
पण आता तसं जर कडब्याचं उत्पादन एकरी जरी वाढलेलं असलं तरी करडीचं आणि हरभऱ्याचं उत्पादनसुद्धा जास्त क्षेत्रावर घेत असल्यामुळं तसं कडब्याचं सुद्धा शॉर्टेजच आहे. आणि कडबा तयार करण्यासाठी काढणारी मजुरी आहे, बांधण्याची मजुरी आहे, कणसं मोडाची मजुरी आहे, या मजुरीमध्ये वाढ झालेली आहे.
फार खर्च येतो.
हं.
त्या पद्धतीनं कडब्याच्या विक्रीच्या दरामध्ये सुद्धा वाढच झालेली आहे. तरी जरी वाढ झालेली असली तरी योग्य दरामध्ये कडबा इथले लोक देतात.
बरं.
अशा पद्धतीनं इतर ठिकाणच्यापेक्षा कडबा हा चांगला, पौष्टिक आणि योग्य दरात मिळतो.
बरं.
त्यामुळं पशु उत्पादकांनी त्याचा, दुग्ध उत्पादकांनी याचा चांगल्या पद्धतीने फायदा घ्यावा.
कसा शेकडा देता आपण काय?
आता सध्या आमच्या शिवारामध्ये हा शेकड्याचा दर जर बघायला गेलं तर 12 रुपये पेंडी म्हणजे 1200 रुपये शेकडा पासून 20 रुपये शेकड्या, 2000 रुपये शेकड्यापर्यंत दर चालू आहे.
हं. हं.
कडब्याची उंची किंवा त्याचा आळा, पेंडीचा जो आकार आहे त्याला आळा म्हणतात.
शेतकरी, हां. हं. हां. बरं.
आळा बघून त्याचा दर कमी जास्त होऊ शकतो.
शेतकरी लोकांचे फोन जर आले, कडबा तुम्ही घरपोच जर सेवा करत असाल किंवा करताय तुम्ही सेवा वगैरे, मग तो तुम्हाला तो चार्जेस कमी तुम्ही लावताय का, कसे असते तुमचे रेट?
हो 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 हो. नाही, त्याचे दर कसे, वाहतुकीचा दर जो आहे तो बाबा तुम्हाला किती किलोमीटर अंतरावर पाहिजे ते किलोमीटरचं अंतर आणि याची भरणी उतरणी अशी सांगड घालून योग्य दरामध्ये कडबा पोच होऊ शकतो.
हां. हां, हां. बरं, बरं. हां. बरं, हां. आप
आणि इथली रचनेची, कडबा रचनेची जी आमच्या इथले मजूर वर्ग आहे अतिशय कुशल असा आहे आणि इतक्या चांगल्या पद्धतीनं कडबा रचतात की अगदी कडबा रचलेल्या गाडीचा फोटोसुद्धा काढून घेतात.
हं. हं.
एवढं कौतुकानं ते कडबा रचतात आणि त्याची सुरक्षित अशी वाहतूक केली जाते.
आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या की तेवढा.
आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे
कडबं चाललं दिल्लीला, दिल्लीला चालली मुलाखत.
हां,
9420360951.
हा तुमचाच आहे का?
हा माझाच नंबर आहे.
हां, ठीक आहे.
हा हां हां हां
मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे आणि पूर्ण कडब्याची
या की
हां
एकदम व्यवस्थितपणे माहिती दिलेली आहे.
हां हां या.
मॅडम
सानिका शिवाजी होडगे.
थोडं मोठ्यानं छान आहे.
सानिका शिवाजी होडगे.
बरं, आता ही जी तुम्ही कडबा केलेला आहे हा किती एकरमध्ये केलेला आहे सगळा?
हा 5.5-3 एकर मध्ये 3000 कडबा पडलाय.
3000 कडबा निघालेला आहे.
हा.
आता साधारण तुम्ही ही जी पेंडी घेऊन उभारलेला आहे, ही पेंडी म्हणजे केवढ्याला एक पेंडी पडते काय?
एक पेंडी ह्याचा सुरुवातीपासून जर खर्च धरला तर 11-12 रुपये पेंडीला पडतोय खर्च.
तयार व्हायला
11 ते 12.
हा, 11 ते 12 रुपये तयार व्हायला.
बर बर. आता ह्या काळ्या मातीतलीच ही म्हणजे कडबा आहे ना सगळा?
हा.
बर, ठीक आहे. आणि तरी एक 1000 पेंडीचे साधारण किती होतील?
आता म्हणजे कसं आहे ते ह्याच्यावरून 14 ते 15 रुपये दर पडतो त्याचा.
14 ते 15 रुपये दर आहे म्हणायचं खरं
बरं बरं, ठीक आहे. आणि आता टोटल किती निघाला म्हणलं तुम्ही कडबा?
3000.
3000. समजा कोणाला शेतकरी असतील, कोण अजून कोण घेणारे असतील तर किमतीमध्ये काही कमी जास्त होतील का?
होईल म्हणा.
होतोय, सहज होत.
बरं, ठीक आहे. आपलं नाव आणि पत्ता सांगा तेवढा.
पप्पाचं नाव सांग. शिवाजी होडे.
शिवाजी रामचंद्र होडगे.
बरं, मोबाईल नंबर?
8411934277.
बरं, तुम्ही बघू शकता मित्रांनो, आत्ता हे जे मालकीन आहेत हिनी उभारलेले आहेत, या रानाची मालकीन आहेत ही आणि कडब्याची हिनी माहिती पण दिलेली आहे. तर जेणेकरून कडबा हा किती तर 13, 12 का 13 रुपयाला पेंडी पडते साधारण म्हणलं,
13 ते 14.
या इकडे
13 ते 14 रुपये. आणि समजा कुणाला जर कडबा घ्यायचा झाला तर घरपोच आहे सेवा आहे का तुमच्या रानात येऊन घेऊन?
जाग्यावर जाग्यावर.
जाग्यावरून आपल्या इथून.
बरं, जागेवरून येऊन पोच करावं लागेल.
हा, घेऊ.
बरं, ठीक आहे. तुम्ही बघू शकता, जर घरपोच सेवा नाही यांची, यांच्या रानात येऊन हा कडबा घेऊन जावं लागेल. मॅडमनं आत्ता पूर्णपणे माहिती दिलेली आहे. तर जेणेकरून हा कडबा कोणाला खरेदी करायचा असेल, डायरेक्ट मॅडमने आत्ता नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही संपर्क करून कडबा हा घेऊ शकता. मॅडमचा नंबर पण मी या स्क्रीनवर दिलेला आहे. कडबा पण मी तुम्हाला दाखवतो.
मग.